कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आम्ही ज्या बोटीमध्ये बसलेलो आहोत त्या त्रिवेणी संगमामधून चाललेलो आहोत आम्ही. आणि आत्ता हा त्या नावाड्यांनी जसं सांगितलं तसं हा आम्ही आत्ता यमुनेचा प्रवाहातनं चाललेलो आहोत. आणि गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या तीन नद्या ज्या आहेत, ज्या तिन्ही नद्या आपल्या भारतीय परंपरेमध्ये अत्यंत पवित्र मानल्या जातात, प्राचीन आहेत, अर्थातच प्राचीन आहेत. आणि या तीन नद्यांचा संगम या ठिकाणी प्रयागराज इथे तो होतो. आणि या प्रयागराज इथं ह्या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करणं किंवा त्याचं दर्शन घेणं हे सुद्धा आपल्या भारतीय परंपरेनुसार, संस्कृतीनुसार अत्यंत पवित्र असं मानलं जातं. जन्म तुमचा या मनुष्य जन्मामध्ये तुम्ही येऊन या त्रिवेणी संगमाचं दर्शन घ्यावं, यामध्ये शक्य असेल तर स्नान करावं, शक्य असेल तर अशाकरता म्हणलं की अतिशय थंडी आहे इथं, खूप थंडी आहे. सकाळी जवळजवळ 10-11पर्यंत सेंटीग्रेड डिग्री तापमान होतं आणि शिवाय परत खूप अडचणीचं असतं इथं आंघोळ. तरी काही भाविक जे खरोखरच अत्यंत निष्ठावान भाविक आहेत ते ह्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ करतात, स्नान करतात. आणि याच्यानंतर मग दुसरं स्नान असतं ते काशीला, म्हणजे वाराणसीला, ते गंगा काठावरती होतं. आणि तिसरं स्नान आहे ते शरयू नदीमध्ये, म्हणजे अयोध्येला. आपल्याला माहीत आहे अयोध्या ही शरयू नदीच्या काठावरती आहे.
भाई साहब, गंगा कब चालू होगा?
शरयू नदीच्या काठावरती आहे.
ये कब चालू होगा?
आणि या या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय, सगळीकडे बोटी दिसत आहेत आणि हे सगळे जे आलेले यात्रेकरू आहेत हे या बोटीतून तिकडं चाललेले आहेत आणि या बोटीतूनच ते तिथपर्यंत जातात.
बता नहीं जरा. बता ना जरा.
बोटीतून जाण्याशिवाय पर्याय नसतो. आणि मग एकदा त्या विशिष्ट ठिकाणावरती गेल्यावरती मग तिथं हे सर्वजण प्रार्थना करतात, पूजा करतात. इथं तीन प्रकारची दानं दिली जातात. एक नारळ दान दिलं जातं, त्यानंतर वेणीदान केलं जातं आणि दूधदान असं केलं जातं. असे ज्याची त्याची भाविकाची श्रद्धा आहे त्याप्रमाणे त्यानं दान करायचं आहे. आणि आपल्या परंपरेमुळे म्हणलेलं आहे, समजा तुम्हाला दान करणं वगैरे काही जरी शक्य नसलं तरी नुसते हात जोडले तरीसुद्धा आपले नमस्कार हे विष्णू भगवानापर्यंत, भगवान शंकरांपर्यंत जाऊन पोचतात, अशी आपली श्रद्धा आहे. तर आत्ता आपण ह्या बोटीतून चाललेलो आहोत, हा त्रिवेणी संगमाकडेच चाललेलो आहे आणि आता थोड्या वेळात आम्ही प्रत्यक्ष त्या मुख्य ठिकाणी जाऊन पोचू आणि मग त्या ठिकाणी त्या त्रिवेणी संगमामध्ये या पवित्र नदीचं, या संगमाचं पूजन केलं जाईल आणि मग नंतर सगळेजण पुन्हा प्रयागराज म्हणजे या नदीच्या काठावरती परत येतील.
भाई साहब, ये कुंभ मेला कहाँ से शुरू हुआ था, किधर?
ये देखा हो, आपल्याला असं दिसतंय की जवळजवळ समुद्रासारखं पाणी सगळं दिसतंय.
कितना जन था?
आणि समुद्रासारखं पाणी दिसतंय.
40 दिन, 40 दिन.
गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल की एक महिना जवळजवळ हा कुंभमेळा चाललेला होता, जानेवारीमध्ये सुरू झाला आणि त्यावेळेला सर कोट्यावधी लोकांनी या संगमामध्ये स्नान करायचा अनुभव घेतला.
बहुत भीड़ था.
आम्ही काही त्यावेळेला कुंभमेळ्याच्या वेळेला येऊ शकलेलो नव्हतो, पण आत्ता आपण आलेलो आहोत आणि त्रिवेणी संगमावर सगळीकडे बोटी आहेत आणि आम्ही आत्ता तिकडं चाललेलो आहोत.
नहीं आ सकता.
पाहूया आता पुढं, त्यानंतर गेल्यानंतर आपण प्रत्यक्ष जागेवरती गेल्यानंतर या त्रिवेणी संगमामध्ये जाणार आहोत.
बडा बोट नहीं है यहाँ पर.
नमस्कार.